दहशतीच्या राजकारणाला आटपाडीत थारा नाही. घरणिकीत आमदार सुहास बाबरांचा विरोधकावर घणाघात. निंबवडे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर विद्याताई सचिन मोटे आणि घरणिकी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ अहिल्या शरद पुकळे मेटकरी यांच्या प्रचारार्थ घरणिकी येथे आयोजित जाहीर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेत आमदार सुहास बाबर यांनी विरोधकावर नाव न घेता जोरदार टीका करत आटपाडी तालुक्यात सुरू असलेले दबाव, धमक्या आणि दहशतीचे राजकारण मोडून काढल्याचा ठाम दावा केला. आमदार बाबर म्हणाले, आमचे राजकारण विकासाचे आहे. पूर्वी तालुक्यात दहशतीच्या जोरावर राजकारण केले जात होते. मात्र जनता जागरूक झाली असून हे राजकारण आम्ही संपवले आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी समाजात तेढ निर्माण करणे आणि बाहेरून लोक आणून स्थानिक तरुणावर हल्ले करून आणणे हे दुर्दैवी असल्याची टीकाही त्यांनी केली. बाबर म्हणाले, साध्य फाउंडेशनच्या माध्यमातून अभ्यासिका सुरू करून विद्याताई मोटे यांनी अनेक युवकांना रोजगाराच्या दिशेने नेले आहे. आमचे उमेदवार सुशिक्षित असून निवडून आल्यानंतर काय करायचे याचे स्पष्ट विजन त्यांच्याकडे आहे. मात्र विरोधकांकडे ना विकासाचा आराखडा आहे, ना सांगण्यासारखी कामे. तरुणांना उद्देशून ते म्हणाले, तुमचं मत महत्त्वाचं आहे. केवळ भीती पसरवून सत्ता मिळवण्याचे दिवस गेले. येत्या 7 तारखेला विकासासाठी मतदान करून विद्याताई मोटे आणि अहिल्या पुकळे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. डॉक्टर विद्याताई मोटे यांनी प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांना दिला जाणाऱ्या धमक्या आणि वाहन तोडफोडीचे प्रकार उघड केले. माझी उमेदवारी समाजसेवेतून उभी राहिली आहे. मला केवळ क्लार्क नव्हे तर कलेक्टर घडवायचे आहेत. ही निवडणूक विकासासाठी आहे, दहशतीसाठी नाही, असे ठणकावून सांगत त्यांनी धनुष्यबाण चिन्हासमोरील मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, उद्योगपती राहुल हजारे, विभूतवाडीचे लोकनियुक्त सरपंच सूरज पाटील, हमीदभाई शेख, श्री खोत sir, chairman Shivaji Yele, doctor Raosaheb Patil आदी मान्यवर उपस्थित होते. सभेसाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. निंबवडे जिल्हा परिषद गटाचे शिवसेना पक्षाच्या उमेदवार सौ विद्याताई सचिन मोटे, घरणिकी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ अहिल्या शरद पुकळे मेटकरी यांच्या प्रचारार्थ घरणिकी येथे प्रचारसभा संपन्न झाली. या प्रसंगी आमदार सुहास भैया बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय तानाजीराव पाटील, अध्यक्ष माननीय अनिल शेठ पाटील तसेच युवक, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Marathi Times.